वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकायासमन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री सद्गुरु महाराज की जय. आज हम माऊली ज्ञानेश्वर महाराज द्वारा लिखित हरिपाठ हरिपाठ में अभंग क्रमांक एक और उनका मराठी और हिंदी भावार्थ के ऊपर हम चिंतन करने वाले हैं. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगु करी, वेदशास्त्र उभारी बाया सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची अखूने, द्वारकेचा राणा पांडव घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. याचा मराठी भावार्थ आपण बघूया.
देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधियल्या. देवाच्या द्वारी क्षणभर उभे राहिल्याने सलोखता, समीपता, सारुजता आणि सायुजता इत्यादी चारी मुक्तीचा लाभ होतो. हे सुकृतदर्शनी संभाव्य वाटते, परंतु द्वारी उभे असणे म्हणजे सेवकाच्या नात्याने तत्पर असणे असा अर्थ घेतला पाहिजे. श्री तुकोबारायांनी सेवा ते आवडी उच्चारावे नाम, भेदाभेद काम सांडोनिया, परमप्रीतीने भगवन नाम उच्चार उच्चार करणे हीच हरी हरीची सेवा आहे असं सांगितलं आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी पुढील ध्रुवपदात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असे द्विरुक्तीने सांगण्यात हरी नामस्मरण हेच देवाचे द्वार असे सुचविले आहे. क्षणभर या पदाचा अर्थ अति अल्क अल्पकाल असा घ्यावा. अत्यल्पकाल देखील हरी नाम उच्चारण रूप सेवा केली असता चारीमुक्तीचा लाभ होतो असा पहिल्या कडव्याचा सरळ अर्थ आहे. देवाचे मुख्य द्वार म्हणजे ज्ञान, त्या ज्ञानरूपी द्वाराचा क्षणभरही आश्रय करण्यात मुक्तता आहे. म्हणजे बाह्य पंचविषयापासून अंतर आनंदमय कोशापर्यंत सर्व अनात्मा जड आहे असे विचाराने जाणून त्याचे तादात्म्य सांडणे व व अंतर्मुख वृत्तीने नित्य ज्ञानरूप आत्मसाक्षात्कार क्षणभर व्रत वृत्ती करणे म्हणजे मोक्ष होय. पण अशा सिद्धांताने हरीचे नाम हेच देवाचे द्वार सुचविले त्यास व्यर्थत्व येते अशी कोणी शंका घेईल तर हरिनाम स्मरण केल्या वाचून चित्तशुद्धी होणार नाही व चित्तशुद्धी झाल्या वाचून आत्मविषयक वृत्तीचीही उत्पत्ती होणार नाही. म्हणून हरिनामस्मरणाच्या आश्रयानेच मुख्यद्वार ज्ञानद्वाराचा लाभ होतो. क्षणभर याचा ला लाक्षणिक अर्थ घेतला तर अनंत जन्म जन्मांतरीच्या दृष्टीने आपले आयुष्य क्षणभर या समानच आहे. अशा दृष्टीने क्षणभर म्हणजे जन्मभर असा अर्थ घ्यावा. म्हणून जन्मभर हरिनाम स्मरणाचा आश्रय करणारा जो साधक त्याला चारीमुक्तीचा लाभ होतो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिनाम उच्चारण करण्यात रत राहण्याविषयी ध्रुवपदात मोठ्या अट्टहासाने सकळ जनास बोध करीत आहेत. मुखाने हरिनाम घ्या हरिनाम घ्या असे द्विवार सांगून त्यापासून अगणित पुण्याचा लाभ होईल असे सांगतात.
असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाहे सदा. देह, स्त्री, पुरुष, गृह रूपी संसार राहूनही या जिव्हेला हरिनामाचं प्रखर व्यसन लावून घ्या असं वेदशास्त्र आदी हात उंचावून सांगत आहेत. म्हणून ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुने, द्वारकेचा राणा पांडवा घरी. म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अशा व्यसन पांडवांनी लावून घेतल्यामुळं त्यांच्या घरी द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा कसा राबत होता हे श्रीमद व्यासकृत महाभारतावरून दिसून येईल. श्री सद्गुरु महाराज की जय. <clears throat> अब इसका हिंदी में भावार्थ हम दे, देखेंगे. भगवान के द्वार पर पल भर रुकते रुकने पर ही सलोकता, समीपता, सारूपता और सायुज्यता आदि मुक्तियां प्राप्त होती है. इस द्वार पर जाने के लिए अनेक सीढ़ियां पार करनी होती है. उन सीढ़ियां में पहली सीढ़ी है उस हरि का नामस्मरण. इसलिए हर व्यक्ति ने हरि का नामस्मरण करते करते हरि के दरवाजे पर जाने के लिए पात्रता योग्य बनने की कोशिश करनी चाहिए. अगर कोई जीव हरि का नामस्मरण एक चित्त होकर करेगा, उसका जैसा पुण्यवान आत्मा कोई नहीं होगा. स्त्री, पुत्र एवं अपने परिवार के साथ रहकर दैनंदिन जीवन यापन करते हुए भी उस हरि का नामस्मरण किया जा सकता है. इसका प्रमाण वेद शास्त्रों ने दिया है. <clears throat> इसीलिए संत ज्ञानेश्वर महाराज कहते हैं कि भगवान वेदव्यास का दिया हुआ जो प्रमाण है कि पांडवों की और उनकी पत्नी द्रौपदी जी की भक्ति इतनी अगाध थी कि वस्त्र हरण करते समय द्रौपदी जी ने एक चित्त होकर भगवान हरि का नामस्मरण किया था और उनके नामस्मरण से ही द्रौपदी जी के पास हरि की कृपा आई थी. और सिर्फ इतना ही नहीं, पांडवों की अपार श्रद्धा होने पर स्वयं द्वारकाधीश यानी द्वारका का राजा उनके घर पर आकर रुकने ल, रहने लगा था. श्री सद्गुरु महाराज की जय.